हॅलो विद्यार्थ्यांनो, हा आपला संस्कृतचा पहिला व्हिडिओ आणि यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे वर्ण, वर्णांची संख्या, त्याच्यामध्ये किती वर्ण येतात, त्याच्यामध्ये स्वर किती, व्यंजन किती, या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे. तर चला आपण सुरू करूया आपला पहिला. याच्यामध्ये संस्कृतमध्ये वर्णा वर्णांची संख्या एकूण सेहेचाळीस सांगण्यात आलेली आहे. वर्णांची संख्या सेहेचाळीस असून त्याच्यामध्ये तेरा व्यंजन आणि सॉरी तेरा स्वर आणि तेहतीस व्यंजनांनी सांगण्यात आलेले आहेत. तर ते कुठले कुठले आहेत आपण बघूया. तर स्वरांमध्ये आपण अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, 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 ए, ऐ, ओ, औ असे एकूण तेरा स्वर सांगण्यात आलेले आहे. याच्यामध्ये तेरा स्वरांमध्ये सुद्धा दोन भाग करण्यात आलेले आहे, एक ऱ्हस्व स्वर आणि एक दीर्घ स्वर. यामध्ये ऱ्हस्व स्वर हा कुठले ते आपण बघूया. संस्कृतमध्ये ऱ्हस्व स्वर हा याच्यामध्ये एकूण पाच स्वर सांगितले आहेत. त्याच्यामध्ये अ, इ, उ, ऋ आणि ऊ हे एकूण पाच ऱ्हस्व स्वर दाखवण्यात आलेले आहेत संस्कृतमध्ये. त्याच्यासोबत दीर्घ स्वर, दीर्घ स्वराहा दीर्घ स्वराहा एकूण आठ आहेत. त्याच्यामध्ये आ, इ, उ, ऋ, ए, ऐ, ओ, औ असे एकूण आठ स्वर सांगण्यात आलेले आहेत. तसेच संस्कृतमध्ये अजून दोन स्वरांचा समावेश होतो, त्याला समर्थन स्वर असं म्हणण्यात येते. तर ते समर्थन स्वर एकूण दोन आहेत. असं पाहता ते एकूण पंधरा स्वर बनतात, पण सध्या त्यांनी तेरा स्वर सांगण्यात आलेले आहेत. समर्थन स्वर बघूया आपण. समर्थन स्वर एकूण दोन समर्थन स्वरा सांगण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये अम, आहा यांचा समावेश होतो, त्याला अनुस्वार आणि विसर्ग लागतो. असे एकूण तेरा अधिक दोन पंधरा स्वर संस्कृतमध्ये सांगण्यात आलेले आहेत. तर आता आपण बघूया व्यंजनाने. व्यंजनाने संस्कृतमध्ये एकूण तेहतीस व्यंजनाने सांगण्यात आलेले आहेत. तर त्या कोणकोणत्या आहेत? क, ख, ग, घ, न.
च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, स, क्ष, स नाही सॉरी स, ह. आणि याच्यामध्ये अजून दोन ऍड केले तर ते होऊन जातात एकूण पस्तीस व पस्तीस व्यंजनांनी पस्तीस व्यंजनांनी. त्या पस्तीस व्यंजनांमधले अजून दोन व्यंजन म्हणजे क्ष आणि ञ यांचा सुद्धा त्यामध्ये समावेश होतो. पण शिकवताना तेहतीस व्यंजने शिकवण्यात येतात. तर आपण बघूया याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक व्यंजनांची स्पर्श व्यंजन, अंतस्थ व्यंजन आणि उष्ण व्यंजन कुठले आहेत याच्यामध्ये दाखवण्यात आलेले आहेत, ते मी तुम्हाला सांगते. त्याच्यामध्ये व्यंजनामध्ये एकूण पंचवीस स्पर्श व्यंजनांनी त्यांनी सांगितलेले आहेत, तर ते बघूया कुठले स्पर्श व्यंजनांनी. स्पर्श व्यंजनांनी एकूण पंचवीस सांगण्यात आलेले आहेत, तर ते आहेत क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म असे एकूण एक पंचवीस व्यंजन सांगण्यात आलेले आहेत. स्पर्श व्यंजनांना स्पर्श व्यंजनानी असं म्हटलं जाते. त्याच्यामध्ये प्रत्येक व्यंजन स्वर कुठून उत्पन्न होतो याची सुद्धा माहिती इथे सांगण्यात येते. क ही जे व्यंजनांची ओढ आहे, क, ख, ग, घ, न, क, ख, ग, घ हे पूर्ण कंठातून उत्पन्न होते. कंठ आपण जेव्हा बोलताना हे आपल्या कंठातून निघणारे स्वर आहेत, व्यंजन आहेत कंठातून निघणारे. त्याच्यामध्ये च, छ, ज, झ हे टाळू टाळूमधून निघणारे व्यंजन आहे. त्याच्यानंतर ट, ठ, ड, ढ, न हे मुद्रा.
मूर्धाच्या माध्यमातून यांचा उच्चार होतो. तसेच त, थ, द, ध, न याचा उच्चार हा दंताच्या माध्यमातून होतो. प, फ, ब, भ, म याचा उच्चार हा ओष्ठा ओष्ठाच्या माध्यमातून म्हणजे आपल्या ओठाच्या माध्यमातून केला जातो. असे हे पाचही व्यंजन स्पर्श व्यंजनांचे उच्चार हे टाळ कंठ, टाळू, मूर्धा, दंत आणि ओष्ठ यांच्या माध्यमातून केल्या जातात. तसेच त्याच्यासोबत आहे अंतस्थ व्यंजनाने म्हणजे अर्धस्वरा. त्या अर्धस्वरा कुठल्या आहेत ते बघूया. त्याला म्हणतात अंतस्थ व्यंजनाने. तसं हो. इथे एकूण चार व्यंजनांनी सांगितलेले आहेत त्यांनी अंतस्थ, त्याला अर्धस्वरा असे म्हणतात. तर ते कुठले आहेत ते बघूया. य, र, ल, व हे इथे त्यांनी चार अर्धस्वरा सांगण्यात आले आहे. यांचा उच्चार होतो आहेत. याचा य, र, ल, व याचा उच्चार करताना आपल्या जिभेचा, ओठाचा किंवा दातांचा स्पर्श कशालाही होत नाही. त्याच्यामुळे यांना अंतस्थ व्यंजनानी असं म्हटलं जाते. त्याच्यासोबतच उष्म व्यंजनानी इथे सांगण्यात आलेली आहेत. ते ते उष्म व्यंजनानी सुद्धा चार आहेत. उष्म व्यंजनानी एकूण चार उष्म व्यंजनांनी सांगण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये श, श, स, ह याचा उच्चार करताना आपल्या तोंडातून निघणारा जो वायू हा उष्म असतो, त्याच्यामुळे यांना उष्म व्यंजनाने असे म्हणण्यात येते. असे एकूण तेहतीस व्यंजन इथे सांगण्यात आलेले आहे. संस्कृतमध्ये स्वरा हा तेरा आणि व्यंजनाने तेहतीस असे एकूण सेहेचाळीस व्यंजन सांगण्यात वर्ण सांगण्यात आलेले आहेत. त्याला वर्ण हा असं सांग. आजच्या वर्गामध्ये एवढंच. वर्णांचा अभ्यास आपण बघितलेला आहे. पुढच्या वर्गामध्ये आपण बघूया व्यंजनांना स्वरांची साथ मिळणारं उच्चारण, त्याचे उच्चारण कशा पद्धतीने होते आणि मात्रा अभ्यास आपण पुढे शिकणार आहोत. तर भेटूया आता पुढच्या वर्गामध्ये.